कारण कोणताही धर्म असेल, कोणताही प्रवाह असेल, तो जेव्हा येतो त्याच्यामध्ये अनेक प्रवाह येऊन मिसळतात. मग कधी तो शुद्ध होतो, कधी अशुद्ध होतो, असा तो प्रकार चालू असतो. मग भागवत धर्मामध्ये काही अशुद्ध घाणी येऊ राहिल्यात आणि पुन्हा प्रवास पुढे चालून ते शुद्धही होत चाललेलं आहे. मग या धर्माचा प्रचार प्रसार जगद्गुरु तुकोबाराय असतील, नामदेव महाराज असतील, नामदेवराय असतील, सावता महाराज असतील, गोरा महाराज असतील, सेना महाराज असतील, या ज्या धर्मात ते जन्माले जन्मले त्या धर्माचा प्रचार प्रसार करणं हे त्यांचं कर्म होतं, धर्म होता. पण शेख मोहम्मद महाराजांचा हा धर्म नव्हता. म्हणजे माझा मुद्दा मला वाटतं तुमच्या लक्षातच ना, बारीक मुद्दा आहे माझा, सिग्निफिकंट म्हणतात इंग्लिशमध्ये, त्याला सिग्निफिकंट मुद्दा म्हटलं जातो, मायक्रो. ते ज्या धर्मामध्ये जन्माला आले त्या धर्माचा प्रचार प्रसार करणं हे खऱ्या अर्थाने त्यांचं काम होतं, तो त्यांचा धर्म होता. परंतु कुठंतरी त्यांनी त्यांच्या धर्माचा, तथाकथित इस्लाम धर्माचा त्यांनी नकार दिला का स्वीकार केला, हा आपला चिंतनाचा विषय नाही आहे. तो इस्लाम धर्म चांगला की वाईट हा आपल्या चिंतनाचा विषय नाही आज, आणि तो आपल्याला अधिकारही नाही आहे. कारण जगातले जे काही दर्शन आहेत, जेवढे काही धर्म आहेत तुमच्या माहितीसाठी सांगतो, जे काही नऊ दर्शनं सांगितलेली आहेत, कोणताही धर्म चुकीचा सांगत नाही. त्या धर्माचे आचरण करणाऱ्यांच्या आचरणावरून त्या धर्माचं मूल्यमापन होत असतं. हा एक मुद्दा आहे. धर्माला त्या धर्मातले लोक योग्य पद्धतीने त्याचं आचरण करत नाहीत म्हणून तो कदाचित बदनाम होतो, एक भाग. आणि असूया, आपल्या धर्माच्या लोकांनी इस्लामचा द्वेष करायचा, इस्लामने आपला द्वेष करायचा, आपण बौद्धांचा द्वेष करायचा, बौद्धांनी आपला द्वेष करायचा, काहींनी ख्रिश्चनांचा द्वेष करायचा, ख्रिश्चनांनी आपला द्वेष करायचा. ह्या द्वेषामुळे काही प्रमाणात धर्मावर क्षपकता तयार झालेली, क्षपकता. आता माझं तर असं मत आहे, जसं शेख मोहम्मद महाराजांनी आपल्या धर्माचा अभ्यास केल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की इथं बहुसंख्याक हिंदू समाज आहे, मग या बहुसंख्याक हिंदू वारकरी समाज आहे, या समाजाच्या मार्गदर्शनासाठी माझं संचित आहे, माझी गरज आहे संचित, लक्षात आलं? मी इस्लामचा प्रचार करावा अशी इथल्या परिस्थितीत त्यांना ती परिस्थिती किंवा ती योग्य वाटली नसेल असेल तो बाबांचा किंवा मोहम्मद महाराजांचा, परंतु प्राप्त परिस्थिती त्यांच्यापुढे बहुसंख्याक समाज होता आणि या बहुसंख्याक समाजाच्या ज्या धारणा आहेत, वारकरी धर्म आहे, त्याचं आचरण करणारा हा बहुसंख्याक समाज आहे. त्या धर्माचा प्रचार प्रसार करणारे जे संत होते त्या संतांच्या विचाराशी शेख मोहम्मद महाराजांचा विचार जुळत होता आणि म्हणून शेख मोहम्मद महाराजांनी या वारकरी भागवत धर्माचा प्रचार प्रसारासाठी आपली भूमिका घेतली. म्हणून मी काय म्हटलं, आपण जन्माला आल्यानंतर आपण आपला प्रचार करू, त्यात नवल नाही हो.
त्यात काय नवल आहे सर? आपण आपल्या धर्माचा प्रचार करू यात काय नवल आहे? पण आपल्या विचाराचा पुरस्कार आपल्या बाहेरच्या धर्मातल्या व्यक्तीनं त्याचा पुरस्कार करावा हे फार मोठं भाग्याचं लक्षण मानतो. आणि नव्हे नव्हे त्या पुरस्कारासाठी तुम्ही भूमिका घेताय. आज हा जी पताका घेऊन तुम्ही भगवी घेऊन पताका चालला, ही सोपी गोष्ट नाही. पुन्हा शंभर प्रश्न नाही, भगवी कशाला? हा श्वेत किंवा पांढरे, हा म्हणजे भगवी हा आता फ्लुएन्स मध्ये शब्द आला, तू माझा उद्देश श्वेत पताका होईल. ती श्वेत पताका पांढरी पताका आपण घेऊन चाललेला आहात, ती जेव्हा त्या भगव्या पताक्याच्या शेजारी असते ना, लक्षात आलं तुमच्या? लोकांना काय प्रकार आहे लक्षात आलं तुमच्या? म्हणतात म्हणजे प्रश्न, तुम्ही प्रश्न निर्माण केलाय, उत्तर देत नाही तुम्ही प्रश्न निर्माण करत चालले, उत्तर द्यावी लागतील आपल्याला, देऊया, तो काय मुद्दा नाही. हो देऊ देऊ आपण देतच आहोत, देणारच आहोत. तर हे आव्हान आहे एक प्रकारचं, ते काय आहे आव्हान आहे. आता मी म्हणतो उद्या हिरवी लावली तर आणखी मग तर अवघडच होईल. <laughs> मुद्दा माझा तो नाही, माझा मुद्दा आहे कधीही कोणाही जीवाचा न घडो मत्सर वरम सर्वेश्वर पूजनाचे. मी या मताचा आहे की धर्म बदनाम कोणामुळे झाले? धर्म बदनाम असूयेने आणि आपल्या अंतर्गत आणि आपल्या अंतर्गत जे काही आम असामाजिक तत्व असतात. मी कर्मठ धर्मांध कर कर्मठ धर्म मानणारा माणूस नाही. कधीही माणसाने कर्मठ असू नये. कर्मठ धर्म येडा आहे ना, ती एक आफूची गोळी. तुम्ही डोळे उघडे ठेवले पाहिजे. मी या मताचा आहे की शेख मोहम्मद महाराजांनी जर आपल्या वारकरी धर्माचा प्रचार प्रसार केला आणि त्यांच्या लक्षात आले ती गरज आहे, तर त्यांनी ती भूमिका घेतल्यानंतर शेख मोहम्मद महाराज या ठिकाणी फार मोठं वाङ्मय निर्माण करतात. हे शब्द सामान्य शब्द नाही. मनुष्य जन्म रत्न, आपल्याला रत्न म्हणलंय, जन्माला आपण रत्न येतं. आणि मग असे शब्द वापरले त्यांनी. आणि मग शेख मोहम्मद महाराजांचे जेवढे काही अभंग आता आम्ही पाहतो, म्हणजे उशिरा पाहतो आम्ही, त्यांनी लवकर आपला भागवत धर्म पाहिला, पण आपण त्यांनी घेतलेली भूमिका मात्र लवकर पाहिली नाही. पण देर आहे दुरुस्त आहे, देर आहे दुरुस्त आहे, आपण दुरुस्त आलो. तर शेख मोहम्मद महाराजांनी जर ही भूमिका घेतली असेल तर मी तर या मताचा आहे. मी म्हणतो सर्वसामान्यकडून नाही अपेक्षा महाराज, आपल्यासारख्याकडून किंवा आपल्यातल्या सर असतील, आपण असतील, आपण सर्वांनी इस्लाम धर्माची तत्व वाचली पाहिजे. मी म्हणत नाही प्रचार प्रसार करा, उठावून आपण लगेच मस्जिद जा, हे माझं म्हणणं नाही. पण कुराण सुद्धा कधीतरी वाचून पाहिलं पाहिजे, समजून घेतलं पाहिजे. तुमच्या माहितीसाठी सांगतो, कुराण एक अशी गोष्ट आहे, मी धर्माच्या कोणत्याही प्रचार प्रसाराचा दुराग्रही प्रचार प्रसार करत नाही. वारकरी धर्माचा दुराग्रह नाही करील, कारण इथं माझा समाज तिथला आहे त्याच्यामुळं. पण इस्लामच्या धर्माच्या सुद्धा काही मूल्याचा प्रचार प्रसार मी करतो.
प्रचार प्रसार कसा करतो? आधी अंमलात आणतो मग करतो. मी काय फार मोठा साधू संत सामान्य जीवच आहे, पण कधी पटलं तर तुमच्या माहितीसाठी सांगतो. इस्लाममध्ये एक तत्व सांगितलेलं आहे. काय तत्व सांगितलंय? मजुराला त्याच्या शरीराचा घाम वाळण्याच्या आधी त्याची मजुरी देऊन टाका. मजूर असतो ना मजूर, त्याच्या शरीराचा घाम आहे ना तो सुकण्याच्या आत, त्याचा घाम सुकण्याच्या आत त्याची काय द्या, मजुरी देऊन टाका. एक सिद्धांत सांगितलाय त्यांनी. मला विचार करा, जो कष्ट करणारा मजूर आहे, संध्याकाळी जाताना जर त्याच्या हातात घाम वाळण्याच्या हातात पैसे असतील, कारण मजूर मजुरी करून गेला तर त्याला एक टेन्शन असते, हे खोट्या खंगळ हे लवकर देतोय का नाही, बरोबर? हे खोट्या खंगळ लवकर पैसे देईल का नाही. मग त्याच्या मनात तो एक भाव असतो, पण त्याच्यात जर हातावर तुम्ही घाम गाळायच्या आधी मजुरी टेकवली तर त्याला किती आनंद होईल. नवे नवे त्या दिवशी संध्याकाळी जर त्याच्या घरात राशनचा प्रश्न असेल आणि तो जर सुटला तर त्याला त्याच्या श्रमाचं काय होईल, चीज होईल. नवे नवे तो पैसा का आपण ना बुडणार आहे का? बुडणार नाही ना, आपल्याला द्यायचंच ना, उद्या द्यायचा आहे, परवा द्यायचा आहे. मग तो लगेच दिला तर काय अडचण आहे? आपली अडचण असेल त्या काळात ठीक आहे, पण खिशात असून नाही देणार आहे काही बाब मग आबा घेतो. मग इस्लाम मधलं ते एक तत्व आहे. मग मी काय केलं पगारे सर, ते एक सहज वाचनात आलं, मला फार आवडलं. मग माझ्या घरी जर कोणी मजुरीला आलं ना साहेब, तुम्हाला सांगतो, मला का कोणास ठाऊक संध्याकाळी असं वाटतं, उद्या जे पैसे द्यायचे ना आज देऊन टाका, मी पैसे देतो. मी सहज त्याचा चेहरा वाचतो, फार समाधानी वाटतो मला तो चेहरा, त्याचा चेहरा समाधान झालं मला बरं वाटतं. आता मी काय ते इस्लामची टोपी घालून मशिदीत गेलो का आता, का मुसलमान झालो? नाही, मी फक्त विचार जपला. असे विचार इतर धर्मात भरपूर आहेत, आपण ते तपासले पाहिजे, ते आपल्या स्वतः आचरणासाठी फार गरजेची बाब आहे. आणि म्हणून मी असं म्हणतो की शेख मोहम्मद महाराजांनी हा जो वारकरी धर्म आहे, जगातला एक आदर्श धर्म आहे, या धर्माचा प्रचार प्रसाराची भूमिका घेतली. आणि त्या शेख मोहम्मद महाराजांची दिंडी तुम्ही, मला वाटतं दुसरं वर्ष आहे, तिसरं, माफ करा तिसरे, आता मीच होतो सुरुवातीला, पहिल्या पत्रिकेत मी प्रस्थानाला होतो, नावही आहे, आणि महाराजांनी संकल्पना मांडली होती तेव्हा मी म्हटलं अतिशय सुंदर उपक्रम आहे. गेल्या वर्षी मला वाटतं नाही झाली भेट, ह्या वर्षी मी होऊनही आलो आणि देणगी पाठवली जेवढी यथाशक्ती <laughs> शक्य तेवढं केलं. आता आम्ही थोडं काय, आता राजकारणी लोक आहेत, सरपंच लोक आहेत, मग चार पाच दिंड्याला देताना जरा चाप होतोच <laughs> पण देतो काही गावी फुला फुलाची पाकळी असो. आणि या दिंडीला भेट देण्याची माझी फार इच्छा होती, म्हणून मी कितीदा तरी महाराजांना, पण ते दिंडीच्या जवळ असते वाटतं, त्यांची काय चूक आहे, मी शंभर फोन नाही सकाळी घेतले तर, त्याच्यामुळं असो. अजून एक प्रयत्न राहिलाय माझा तो, मला वाटतं भोशाच्या आसपास व्यवस्थेचा मी तीन चार दिवसापासून प्रयत्न करतोय, पण तिथे काय व्यवस्था होईल आता पुढच्या वर्षी माझा फार प्रयत्न राहणार, मी प्रयत्न करणार आहे. कारण हा पट्टा जो आहे ना, हा अहमदनगरपासून मी अहिल्यानगरपासून निघलो पंढरपूरपर्यंत, हे तर माझे फार सहकारी येतं.
खूप गर्दी.
म्हणजे आता मी दोन दिवसापासून मोकळा एकटाच फिरतोय, पण पाचव्या मिनिटाला कोणतरी न्यायला ते पुढं सोडते, जास्त चाललाय प्रवास असो. तर ह्या सगळ्या प्रकारामध्ये आपण तिसरं वर्ष आहे, आपण भाग्यवान आहात, आपण ऐतिहासिक माणसं आहात. पगारे सर ऐतिहासिक यासाठी म्हणतो, आपल्याला आपलं महत्व नाही, आपल्या हे जन्माला आलोत ना आपण, आपण रत्न आहेत, आपल्याला माहितीच नाही, आपण स्वतःच रत्न आहोत. खरं सांगतो, हे दोन मन बरोबर येतात. पगारे सर, पगारे सर ना, पगारे सरांनी सांगितलं हे आहेतच दोन मन, आणि हे दोन मन कोणाला नव्हते.
हो,
तू का म्हणे मना होय मनाशीच संवाद, आपलाशी वाद आपलाशी.
आपला जीवात आपणच
महाराजांचा वाद होतो तर काय आपण काय वेगळे आहेत काय? हा, त्यांच्या मनात दोन मन भांडत होतं ना, एक म्हणत असेल महाराज तू चांगला बघ, एक म्हणत असेल नाही नाही आपलं बघायचं, घर बघायचं, होय आपली आवली बघायची, पोरगी बघायची, परपंच बघायचा, हे एवढा व्यापार पडला छप्पन हजाराचा, हे बघायचं नाही, भंडाऱ्यावर जायचं मन, एक मन माझ्या भंडाऱ्यावर चिंतन आलं, एक मन माझं व्यापार कसं करायचं, म्हणजे आपण होय मनाशीच वाद. मग प्रत्येकाच्या मनात साधू संतांना शेवटी ते नरदेहाला जन्माला आलेले लोक आहेत ना, ते मनुष्य धर्म म्हणून आले, त्यामुळे त्या प्रकारचे त्यांच्यासोबत लक्षण आलीच. मग त्यांच्यासोबत आलेल्या लक्षणामध्ये त्यांच्या चांगल्या मनावर त्यांनी वारंवार चांगल्या मनाचाच निर्णय घेतला, म्हणून साधुत्वापर्यंत संतत्वापर्यंत गेली. आपली काय अडचण होते, आपल्या मनात दोन मन आहे, कधी चांगलं मन आहे कधी वाईट मन आहे, पण आपण कोणाच्या थोडंसं आपलं झुकतं मान कोणी करतं तर मतलाबाच्या मनाकडं, म्हणजे हिताच्या मनाकडे जातं.
हिताचा.
थोडस हित, थोडस हिताकडे झुकलं की आपण त्या साधुत्वाच्या पदवीपासून थोडं घसरतो, नाही तर मग इकडं आपण इकडे वाटचाल होऊ शकते. आणि आपण रत्न आहोत, तुमच्या माहितीसाठी आपण रत्न आहोत. तुम्ही रत्न आहात तुम्हाला म्हणता, तुम्ही म्हणता गुरुजी जरा फेकीत येतेच बरं का, जरा लयच हवेत चढले. तुम्हाला सांगतो, तुम्हाला एक वीस पंचवीस वर्षाची पिढी आहे. आता कोणती पिढी किती वर्षाची आहे? पंचवीस वर्षाची पिढी कशी आहे? शंभर वर्षाची पिढी कशी? पिढी एक एक पिढी शंभर वर्ष जगेल, पण पिढी पंचवीस वर्षाला तयार होते. माझे वडील पंचवीसाव्या वर्षी लग्न, वीस बावीसाव्या वर्षी लग्न झालं, मी जन्माला आलो. माझं लग्न कधी झालं? पंचवीसाव्या वर्षी. माझ्या मुलाचं लग्न किती होणार आहे? पंचवीस वर्ष. त्याच्या मुलाचं पंचवीस. शंभर वर्षात किती जन्माला आले आमच्या घरात? चार पिढ्या झाल्या का नाही? म्हणजे एका शंभर वर्षात किती पिढ्या होत्या? चार पिढ्या होत्या. आता तुमच्या माहितीसाठी सांगतो, ह्या दिंडीला जेव्हा शंभर वर्ष होईल आणि याचं शताब्दी वर्ष सुरू होईल, त्या टायमाला ती जर समजा चुकून पत्रिकाच निघली तर तुमचे नाव सापडले तर तुमचा तो चौथा मग आमची मिराशीची गादी माझ्या वडिलाची तुझी चरण सेवा साधावा.
माझ्या वडिलाची मिरासी का देवा.
तुमच्या लक्षात नाही, तुम्ही रेकॉर्ड मध्ये येऊ राहिले, तुमचं रेकॉर्ड तयार झाले, कोण ह्या दिंडीत गेले, कोणाची नाव आहे. जमलं तर पुढच्या वेळेस काय करा, अख्ख्या दिंडीचे नावच छापा प्रत्येकाचे. ह्या काळातलं खरंच तुम्हाला सांगतो महाराज, काय फरक पडतो, एक दोन पानच जातील ना, नाही तर एखादी स्मरणिका काढा, त्या सगळे जेवढे दिंडीत आलते ना तुमचे दोनशे चारशे पाचशे हजार लोक तुम्हाला भेट देणार लोक. माफ करा बरं काय काय नाही, आपण आपली अडचण आपण डॉक्युमेंटेशन करीत नाही.
हा नाही काय एक कागद करून ठेवा ना कुठेतरी, पडू दे ना कोणाला, प्रत्येकाचे एक सगळ्या जगात एक एक पुस्तक जाऊ द्या. मी म्हणतो फाटन कोणाचं रद्दीत जाईल, पण कोणाचं एखादं सदभागता जर ते थापीत राहिलं आणि शंभर वर्षाच्या पोरांनी जर काढलं चुकून, हे बघा
इतिहास म्हणून इतिहास.
होईल का ना मग, आहे की नाही? मग महाराज काय म्हणले, मनुष्य जन्म रत्न. आपण रत्न येतो, फक्त काय झालं आपल्याला आपलं कळालं, आपण आलो आणि चाललोय नुसते, काही रेकॉर्डच करून जाईनात. आणि म्हणून हा जन्म ज्याला जर आला असेल तर या जन्मामध्ये आपली वर्तन, आपलं वागणं, बोलणं, जर आपण चांगल्या प्रकारचं जीवन जगलो तर निश्चित आपला दस्तावेज या ठिकाणी होतो, आपलं रेकॉर्ड होतं. आणि देव कुठे हो? हे मंदिरात देव आहे, दगडात देव आहे. हा देव दगडातला आहे तर देव आयुष्य हे देव फोडले तुर्कीन घातले उदकीची बोले ना. नामदेव म्हणले दगडाचे देव तर फोडले म्हणले त्यांनी येऊन, आणि पाण्यात बुडले यांनी काय केलं? देव दगडाचा आणि भक्त मायेचा संदेह दोघाचा फिटेल कायचा? देव दगडाचा आणि भक्त कशाचा आहे? मायेचा आहे. त्या दगडा देवाला देवा आम्हाला काहीतरी दे. हं? सजीवा कहे न जीवन. एक ज्योत जोधलपीर म्हणून संत येतं सौराष्ट्रातले येतं. नामदेवरायांची जी विचारधारा आहे, नामदेवराय इथून पंजाबपर्यंत ज्यावेळेस गेले तेव्हा त्या ज्या प्रवासात जिथून गेले त्या प्रवासात त्यांच्या विचाराचे आदान प्रदान ज्यांच्याशी झाली आणि महाराजांच्या विचाराशी ज्यांचे विचार जोडले, हे फार शोधणं काम आहे. आता आम्ही आम्ही तोकडे पडतो, फार आम्ही मानतो, पण आमच्या मर्यादा पडतात. जोधलपीर म्हणून सौराष्ट्रामध्ये एक संत आहेत जोधलपीर, ते जोधलपीर नावाचे संत आहेत. ते म्हणतात, त्यांनी असं लिहिले, सजीवा कहे न जीवानू मने काही दे. गुजराती भाषा आहे. सजीवा कहे न जीवानू मने काही दे. सजीव म्हणजे आपण, आपण सजीव म्हणजे आपण. सजीवा कहे न जीवानू, न जीवानू म्हणजे निर्जीवाला, नजीव म्हणजे निर्जीवाला, निर्जीव म्हणजे दगड काय? सजीवा कहे न जीवानू मने काही दे. नजीवा मला काहीतरी दे. आता कळलं तुम्हाला गुजराती साधारण सोपी आहे, थोडी नाही कळत उलगडून सांगेल. नजीवा कहे सजीवानो तारी आग एक आग फुटे के बे.
दोन काही एक.
हा तो निर्जीव काय म्हणतो, तारी एक आग फुटी के बे, बे म्हणजे दोन, तुझे एक डोळे फुटले का दोन डोळे. तारो घडाव मैं घडू, तारो रंगाव मैं रंगू. अरे तो घडीला म्हणून मी घडलो, तो रंगेला म्हणून मी रंगलो, तू मला देव केलं, तूच मला मागवतो, तूच मला बसवलं इथं मूर्ती करून, आणि तूच म्हणतो मला काहीतरी दे. तारी एक आग फुटी के बे. आणि म्हणून हे जे आपण आहोत ना, हे साधू संतांनी काय सांगितले, दगडातला देव शोधायचा नाही, देव माणसात येऊ, माणसातला देव शोधायचा असतो. आपण माणसातला देव शोध, तुम्हाला सांगू, देवत्व आपण स्वतः प्राप्त करू शकतो. फक्त एवढं आहे का आपल्या हयातीत नाही बरं का, नाही तर तुम्ही म्हणता मला लगेच देव माना, मला लगेच संत म्हणा, तुम्हाला कोणी संत म्हणणार नाही. उलट हयातीत आपल्या सगळ्यात जास्त उपेक्षा आहे ना आपलीच होणार आहे. चांगल्या वागणारी सगळ्यात जास्त उपेक्षा होते. होऊ द्या, काय परवा नका करू, उपेक्षा आहे. पण माझं असं मत आहे की या जीवनामध्ये कुणाच्याही टीका टिप्पणीची पर्वा न करता, कोणी निंदा कोणी वंदा, आपला हाची धंदा गोविंदाची पोवड्या, आपलं काम स सद्गतीनं सद सदमार्गाने करत राहा तुम्ही. पहा, एखादा व्यक्ती बघा आयुष्यभर चांगला जगतो आणि आयुष्यभर चांगला जगल्यानंतर त्याच्या मृत्यूनंतर जमलेले लोक एक शब्द वापरतात बघा, देव माणूस होता. आहे का नाही आपल्याकडे काय शब्द वापरला जातो? देव माणूस होता. फक्त तुमचं आयुष्यात चांगलं सचोटीने जगा, देवत्व प्राप्त होतो. माझ्याकडे कैक उदाहरणं आहेत. एक उदाहरण माझ्याच घरात असलं मला सांगता येणार. आमच्या आजोबाचं सांगूच आता जाऊन दे, तुम्ही कधी आता बाहेरचे काय फार लांबचे नाही इथं. आता हे आत्मप्रौढी होते म्हणून कधी मी आत्मप्रौढीच्या बाहेर जातो, परंतु सांगतो एक उदाहरण म्हणून तुम्हाला अशी उदाहरणं अनेक सापडतील त्या अंगाने. आमचे आजोबा देवीचे भक्त होते आणि काय ते दहा दिवस सात्विक भक्ती करायचे, मला कल्पना नाही त्या गोष्टीची, पण ते सांगतात फार सात्विक, सर गाव सांगता आम्हाला. त्याचा एक पुरावा आमच्याकडे असा आहे की आमच्या आजोबाच्या त्या सात्विक भक्तीमुळे आमच्या देवीच्या मंदिराजवळ त्यांच्या समोर त्यांची प्रतिमा त्या काळातल्या लोकांनी मृत्यूनंतर तिथं त्यांची मूर्ती बसवली. कुणाची ती? आमच्या आजोबाची. बसवली कुणी? गावानी. मग अख्ख्या गावाने बसवली. आता त्या गावाने बसवल्यानंतर मला सांगा, त्याच्यानंतर काही ग्रस्तांचा मृत्यू झाला, त्यांच्या लोकांना जरा असं आमचा बी पाहिजे, गावाला नाही. आम्ही कल्पना करतो आमच्या आजोबाला मंदिराच्या ठिकाणी जागा मिळाली, किती भाग्य आहे. मग आम्हाला थोडा थोडा अभिमान वाटतो, पण ज्या ज्यानं कर्म केलं, लक्षात तुम त्यांचं कर्म. आज मलाही त्या मूर्ती पुढे गेला मला सारखी आठवण होते की जर आजोबांनी कर्माने जागा मिळाली तर आपली सुद्धा कर्म प्रयत्न करून चांगली ठेवायचा प्रयत्न करा. थोडा मनुष्य धर्म आहे, होईल चुका होत्यात. आता त्यात सरपंच म्हणले तर सार तमाशाचे आमचा <laughs> होत्यात मर्यादा आहेत. ह्युमन आहे ते ह्युमन एरर आहे, ह्युमन आणि ह्युमन एरर एक सिद्धांत इंग्रजीत, मनुष्य चुका स्वाभाविक आहे, मनुष्य धर्म. परंतु जर त्यांनी त्यांच्या कर्माने जागा तयार केली, आजही मंदिरात आश्चर्य वाटतं तुम्हाला सांगतो, मला गावातले लोक काय सांगतात की आम्ही नवस केला तरी पावतात. आता पाम्ही त्या श्रद्धेचा नाही, पण त्यांना देवत्व मिळालं, हा माझा मुद्दा आहे.
त्यांचा भाव होता.
भाव देवत्व मिळालं त्यांना. आयुष्यात सचोटीने जगले देवत्व मिळू शकतं. म्हणून माझं असं मत आहे की काही करायचं नाही, साधं सादगीचं जीवन जगायचं, सचोटी जीवन जगायचं, कमी खोटं बोलायचं, कधी कधी बोलावं लागत. आणि नीड आणि इच्छा असं दोन शब्द आहेत. तुम्ही आपलं वर्तन आहे ना, इच्छा अनिच्छेने होत असतं. आणि बुद्धांनी सांगितलं, बुद्धाचा एक विचार सांगतो मला आयुष्यात, मी चिंतनात थांबवील आता, कारण खांदी भारत पोटी भूक काय ते तिकडं इथं काय ऐकायचं सुख.
खेळ्या व्हायचं असेल.
ते कृष्ण तिथं दुपारच्या वेळात खेळत होते म्हणून तिथं होतं ऐकायचं सुख, ते दमले होते गडी. होय, पेंद्या बावड्या वाकड्या सुदाम्या दमले होते म्हणून त्यांना होती अडचण, त्यांना भूक लागली होती.
इथं कुठं कसं काय लागलं?
आधी इथं कुठं काय ऐकायचं सुख, म्हणून जास्त घेत नाही, थोडक्यात घेतो की मनुष्य जन्मरत्न तेथे का हो वाईट पण वाईट पण वागू नका, चांगलं वागा, थोडंफार कमी अधिक होईल. बुद्धाने एक सांगितलं, इच्छा अनिच्छेचा भाग सांगितला बुद्धाने. एखादी गोष्ट तुम्ही इच्छेने केली आणि गरज म्हणून केली, इच्छेने केली पाप आहे, पण गरज म्हणून काही जर चूक झाली ते पाप होणार नाही. विल आणि नीडचा सिद्धांत इंग्लिशमध्ये, विल आणि नीड बौद्ध साहित्यामध्ये, साहित्य वाचले आपण आणि हे समजून घेतले पाहिजे, आपली मुळं समजून घेतले पाहिजे. आणि म्हणून नरदेहा संचित दैवे सर्वाभूती गोड व्हावे, सगळ्याविषयी गोड राहा. फार फक्त गोड बोललं ना काही अडचण येत नाही, सगळं चांगलं सचोटीने वागलं ना बाकीचं काही जीवनात अडचण येणार नाही. नका निघू अधपाती, शेख मोहम्मद विनवती, शेख मोहम्मद महाराज विनवतात. म्हणून ह्या सगळ्या गोष्टी समजून घेतल्या पाहिजे. आज या धर्माचा, आपल्या भागवत धर्माचा, वारकरी धर्माचा, वारकरी धर्म हा शब्द वारंवार वापरतो मी तुम्हाला. वारकरी पंथ नाही, वारकरी संप्रदाय नाही, धर्म आहे, काही स्वतंत्र विचारधारा आहे, तुमच्या माहितीसाठी सांगतो. कारण धर्म स्वतंत्र विचारधारा यासाठी म्हणतो मी तुम्हाला की जर जुन्या काळची पुराणं होती, सहा शास्त्र होती, अठरा पुराणं होती, गीता बीतावर नाही बोलत मी काही, पण ही सगळी होती. तर मग साधू संतांनी, आपल्या संतांनी नवं साहित्य निर्माण करायची काय गरज होती? हा हा जो प्रकार आहे ना अभंग प्रकार, हा अभंग प्रकार तिकडे नाही, इकडे स्वतंत्र आयडियोलॉजी, स्वतंत्र विचार आहे. तर हा स्वतंत्र धर्म आहे, स्वतंत्र विचार आहे, हा कुठून तरी आलेला आहे. याचा सुद्धा आपल्याला भविष्यात काय करावं लागेल, शोध घ्यावे लागेल. मी एक चिंतनाचा मुद्दा आपल्या पुढे ठेवून जातो, तो तुम्हाला त्याचा शोध घ्यायचा आहे, त्यावर तुम्ही फक्त बोला. आपण एक मंगलाष्टक म्हणत असतो, मच्छापासून चार ते नरहरी. मच्छापासून चार अवतार झालेले, तर म्हणजे मच्छापासून ते चौथ्या अवतारापर्यंत, नरहरी अवतारापर्यंत मच्छापासून चार अवतार झाले. मच्छापासून ते चार नरहरी. आणि पुढं कृतयुग, त्रेतायुगामध्ये वामन परशुराम दुसरा, म्हणजे कृतयुगातले हे कृतत्रेता, त्रेतायुगातले हे वामन परशुराम दुसरा. ऐसे हे अवतार मग तो द्वापारीचा आठवा, म्हणजे कृतयुग, त्रेतायुग आणि द्वापार युगातला एक कोण, कृष्ण अवतार. ऐसा हा द्वापारीचा आठवा कोणता, कृष्ण. कलिमाजी बौद्ध नववा, कलिमाजी कोणता, बौद्ध नवा. कलंकी पुढे दहावा शुभमंगल सावधान, ऐकलं आपण. मग आता माझा प्रश्न आहे, हे काय चालू आहे, कोणतं युग चालू आहे? कृतयुग चालू आहे का? त्रेतायुग चालू आहे का? द्वापार युग चालू आहे का? काय चाललंय? कलियुग. कली माझी बौद्ध नववा. आता कुठे आहे तेवढा मला शोधून द्या. नाही लक्षात आलं तुमच्या? बौद्ध अवतार कुठे आपण तेवढं शोधूया त्या काळामध्ये. कली माझी बौद्ध नववा आणि कलंकी पुढे दावा नंतर पाहू. फार गंभीर मुद्दा सांगितलाय, थोड्या डोक्याला झिंझिणे आले असत्या, थोडी जागा सोडून बोललोय. जागा समजलं ना तुम्हाला, जे आहे त्याच्या वेगळं जाऊन बोललोय, पण अशी जागा सोडली बी पाहिजे. कळलं? असं ऍक्शन का करतो माहिती?
गळ्याला जागा भरा.
नाही नाही, असं असं आहे ते, असं असं आहे. तुम्ही दवाखान्यात गेले का आणि ते बरेच वायरी लावलेले पेशंट बघितलंय का? आणि तिथे एक टीव्ही बघितलाय का? ते टीव्हीवर काय चालू असतं ते त्याशी रेस पळत असते बघा ना, पळत येईन ती कार्डियाक, त्याला कार्डियाक म्हणते त्याला कार्डियाक. ती जोपर्यंत पळते ना.